नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रावरती. आता या स्वागतापेक्षा काल जे शिवतीर्थावरती स्वागत झालेलं आहे उद्धव ठाकरेंचं, ते स्वागत सध्या महत्वाचं आहे, कारण की जे गणेशोत्सवानिमित्त उद्धव ठाकरे यांनी शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंची जी भेट घेतली आहे त्या भेटीनंतर राजकीय वातावरणात वेगवेगळ्या चर्चा झाल्यात. आता नक्कीच जे सत्ताधारी आहेत ते म्हणतायत की याला कुठेही तुम्ही असं पाहू नका की ही भेट जी आहे ती राजकीय झालेली आहे, कारण की सणासुदीचा काळ आहे, दोन बंधू एकत्र बाप्पांचं दर्शन घ्यायला साठीच एकत्र आलेले होते, त्यामुळे याला कुठे राजकीय वळण देऊ नका. आता ज्याप्रमाणे आता कुणाच्या नजरेतून ती गोष्ट सुटली असेल तर माहित नाही, पण आमच्या नजरेतून एक गोष्ट सुटली नाहीये, ती म्हणजे दोन बंधू जेव्हा एकत्र आले या गणेशोत्सवानिमित्त शिवतीर्थावरती उद्धव ठाकरे जेव्हा गेलेले तेव्हा एक बंद दाराआड दहा मिनिटं चर्चा झाली. आता ही चर्चा नेमकी कशासाठी झाली, काय झाले, याबद्दल राजकीय विश्लेषक काय म्हणतायत हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण की अशा राजकीय घडामोडी जे आहेत ते आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर जेव्हा उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी राज ठाकरे हे वाढदिवसानिमित्त गेले होते, मातोश्रीवरती गेले होते, त्यावेळेला त्यांनी जी भेट घेतली ती त्या भेटीनंतर बरेच जे म्हणजे कित्येक वर्षानंतर राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या घरी गेलेत अशा बातम्या त्या आलेल्या. आणि त्यानंतरची पोस्ट होती जी राज ठाकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती केली की शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. म्हणजे जे सध्या आता पक्षफुटीचा जे एक मुद्दा जो आहे तो चर्चेत आहे आणि त्यामध्ये देखील राज ठाकरेंची ही जी पोस्ट होती की शिवसेना प्रमुख असं त्यांनी म्हटलं, त्यामुळे ती पोस्ट जी होती ती सगळ्यांचीच भुवया उंचावणारी होती. आता उद्धव ठाकरे देखील पहिल्यांदाच त्या भेटीनंतर शिवतीर्थावरती गेलेले आहेत. अमित ठाकरे यांनी म्हटलेलं की तुम्हाला सरप्राईज मिळेल म्हणून, आणि तो सरप्राईज बहुतेक सर्वांनाच मिळालेला आहे. कित्येक वर्षानंतर उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावरती गेले. आता त्याचे व्हिडिओ देखील आलेले आहेत, म्हणजे स्वतः जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा जो सो-, सोशल मीडिया आहे त्या मीडियावरती तुम्ही पाहू शकता तो व्हिडिओ आलेला आहे. त्या व्हिडिओ तुम्हाला आता स्क्रीनवरती पण दिसेल, ज्या तुम्ही पाहताय की उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि संपूर्ण कुटुंब आपल्याला दिसतंय. छान एक ठाकरे ब्रँडचा जो ब्रँडचा जो ठसा आहे तो उमटलेला आहे या व्हिडिओमध्ये. हे फोटोज देखील आलेले आहेत.
आणि जसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती दोन बंधू एकत्र यावे, तशी ही इच्छा आता पूर्ण झालेली आहे. मराठी माणसाची जी इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. मात्र मात्र अजूनही राजकीय युती होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र आता जी दहा मिनिटाची चर्चा झाली आहे ती चर्चा आता खरंच राजकीय युती होण्यासाठीची ही चर्चा होती का हा प्रश्न असेलच. पण आता बघा, बंद दाराआड दोन बंधू चर्चा करतायत म्हणजे तुम्ही कसं आहे, तुम्ही कसे आहात, मी कसा आहे, यावरती तर म्हणजे कसं आहे आपण दोघे हे तर चर्चा होणार नाहीये. नक्कीच राजकीय वर्तुळातलीच ही चर्चा असू शकते. मग आता ही चर्चा काय आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. आता ठाकरे बंधू जे आहेत ते दीड महिन्यात तिसऱ्यांदा भेटलेत, एकत्र आलेत आणि याला राजकीय समीकरण प्राप्त होणार नाही असं कमीच म्हटलं जाऊ शकतं. म्हणजे वेगवेगळे राजकीय विश्लेषक देखील यावरती त्यांचा त्यांचे मुद्दे जे आहेत ते मांडू शकतात. मात्र यामध्ये एक महत्वाची जी घडामोड घडली की दहा मिनिटामध्ये जी भेट झाली, बंद दाराआड जी चर्चा झाली, त्यामध्ये एक स्ट्रॅटर्जी ठरली असू शकते. आता ही स्ट्रॅटर्जी काय, तर उद्धव ठाकरे, जसं आपल्याला माहिती आहे, उद्धव ठाकरेंकडे कित्येक वर्ष, वीसहून अधिक वर्ष ही मुंबई महानगरपालिकेची जी एक सत्ता आहे ती त्यांनी काबीज करून ठेवली आहे, स्वतःकडे ठेवली आहे. मात्र पक्षफुटीनंतर आता ही सत्ता काबीज करता येईल का हा प्रश्न आहेच. भाजप तुम्हाला माहिती आहे सर्वतोपरी प्रयत्न करते ही सत्ता मिळवण्यासाठी, मुंबईची सत्ता मिळवण्यासाठी. आणि त्यातच आता दोन ठाकरे बंधू हा एकत्र येण्याचा जो मुद्दा आहे तो चांगलाच आता चर्चेला जातोय आणि जवळपास आता यावरती दोन बंधू एकत्र आल्याने आपल्याला दिसून येत आहे की हे दोघे पुढे युती करू शकतात. आता का करू शकतात, जसं आपल्याला माहिती आहे की बेस्टची निवडणूक झाली, पतपेढीची निवडणूक झाली, त्यामध्ये दोघे एकत्र आलेले. मग आता पुढचं त्यांनी त्यांची जी टेस्ट आहे, लिटमस लिटमस टेस्ट आहे ती केलेली आहे. मात्र ती निवडणूक भले हरली असेल तरी त्याला एवढं महत्व या दोन बंधूंनी तेव्हा दिलेलं नव्हतं हे आपल्याला देखील माहिती आहे. कारण की जसं आपण आता उदाहरणावर उदाहरण जर घ्यायचं झालं तर पाहू शकतो की जे अजित पवार आहेत, जी मालेगावची जी निवडणूक होती, एका सहकारी कारखान्याची निवडणूक होती, त्यासाठी ते प्रयत्न सर्वतोपरी प्रयत्न करत होते, म्हणजे भाषण देत होते, स्वतः जाऊन तिथे ठाम ठोकून होते. मात्र दोन बंधूंनी यामध्ये तसं काही केलं नव्हतं. आता त्यामुळे देखील कुठेतरी तो परिणाम झाला असं म्हटलं गेलं. आता मात्र ही जी बीएमसीची निवडणूक आहे ती किती महत्वाची आहे दोघांसाठी हे आपल्याला पण माहिती आहे, खास करून उद्धव ठाकरेंसाठी. आता जसं आपल्याला माहिती आहे की राज ठाकरेंनी एक वक्तव्य केलेलं आहे की ठाण्यावर कब्जा करायचा आहे. आता हेच वक्तव्य सगळ्यात महत्वाचं वक्तव्य असणार आहे, कारण की असं कुठेतरी आहे का की उद्धव ठाकरेंना मुंबई हवे आणि राज ठाकरेंनी आता एक वक्तव्यच केलेलं आहे की ठाण्यावरती कब्जा करायचा आहे, म्हणजे दोघांना या दोन महानगरपालिका हे त्यांच्या ताब्यामध्ये हव्यात आणि दोघेही एकमेकांबरोबर या गोष्टीसाठीच बसले असावे की दोघांनाही ती महानगरपालिका, एक ठाणे राज ठाकरे यांच्या मनसेला तिथे आणि एक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बीएमसीची सत्ता, आणि ही सत्ता आता दोघांना पण हवंय म्हणून त्यांनी ही दहा मिनिटाची चर्चा केली असू शकते, अशी या एका वक्तव्यामुळे आता चर्चा सुरू झालेली आहे. महत्वाचं म्हणजे जर आता तुम्ही म्हणाल की ठाण्यामध्ये राज ठाकरेंना ही सत्ता का हवे आणि कशाला हवे आणि कशावरून आपण असं म्हणू शकतो की त्यांना ही सत्ता हवे, कारण की जर आपण मीरा रोडचं जे आंदोलन पाहू शकतो जे मनसेने केलं तिकडे, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात जाऊन त्यांनी आव्हान दिलं, मोठं जन आंदोलन जे आहे, मराठी आंदोलन जे आहे ते त्यांनी भाषेच्या आधारावरती उभारलं, मराठी अस्मितेच्या आधारावरती उभारलं आणि त्यानंतर ते खुलं आव्हान होतं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तिकडे जाऊन प्रताप सरनाईक यांच्या यांचा जो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये जाऊन, राजकीय क्षेत्रामध्ये जाऊन हे आंदोलन उभारलं गेलं होतं, जिकडे सत्ते सत्ता सत्तेतले जी नेते आहेत त्यांना देखील माघार घ्यावी लागली होती आणि ते आंदोलन यशस्वी झालं होतं. आता अशाच प्रकारे हे दोन बंधू एकीकडे ठाणे आणि एकीकडे बीएमसी हे टार्गेट करून चालणार आहेत का हे पाहणं या एका भेटीमुळे महत्वाचं ठरणार आहे. आता जवळपास दोघांनाही बीएमसी काबीज करायची आहे, मराठीचा जो मुद्दा आहे तो आता ऐरणीवरती आलेला आहे, या इथून आता माघार नाहीये दोन बंधूंना देखील, कारण की दोन्ही माघार झाले या एका एवढ्या म्हणजे मराठीची जी भावना आहे, मराठी माणसाची जी भावना आहे ती कुठेतरी दुखावली जाऊ शकते, त्यामुळे आणि विश्वास देखील उडू शकतो दोन बंधूंवरती, त्यांच्या एकत्र येण्याच्या या विषयावरती, त्यामुळे इथून आता माघार नाहीये. जसं मी तुम्हाला सांगितलं की बेस्टची निवडणूक ते लढवून झालेत आणि मध्ये आता एक वक्तव्य देखील काँग्रेसच्या नेत्यांमधलं व्हायरल झालेलं की आम्हाला काही एक प्रॉब्लेम नाहीये, आम्हाला काही एक अडचण नाहीये की दोन्ही बंधू एकत्र आले तर आम्ही जे उद्धव ठाकरे आहेत ते सध्या आहेत आघाडीमध्ये, पण आम्हाला काहीच इश्यू नाहीये. म्हणजे आता हा कशा प्रकारे हा जो मुद्दा आहे या दोन बंधूंच्या युतीचा तो पुढे जातोय हे बघण्यासारखं असणार आहेच. मात्र ज्याप्रमाणे आता दोन बंधूंनी ही महापालिका टार्गेट करायला सुरुवात केली आहे त्यानुसार तरी दिसून येत आहे की ही अशीच एक लढत जी आहे ती एक वाटाघाटीची जी लढत आहे ती अशा प्रकारे असणार आहे. आता यामध्ये देखील जर दोन्ही बंधूंनी एकीकडे ठाणे महानगरपालिका मनसेला एक देण्याच्या उद्देशाने लढली आणि उद्धव ठाकरेंनी बृहन्मुंबई महानगरपालिका ही त्यांच्या त्यांना मिळावी या उद्देशाने लढली आणि त्यांना काही चमत्कार झाला आणि दोघांना देखील ही सत्ता मिळाली, म्हणजे नाशिकची महानगरपालिका देखील मग काबीज होणारच, कारण की या दोन महानगरपालिका चमत्कारिकरित्या काबीज झाल्या, मग त्याला तर कुठे विषयच उरत नाहीये, म्हणजे ती रिझर्व्ह झालेली आहे असं देखील समजू शकतो पुढे जाऊन. त्यामुळेच आता या दोन जे भे-, दोन ज्या भेटी आहेत त्या खरंच दहा मिनिटाच्या ज्या एक च-, दहा मिनिटाची जी चर्चा झाली आहे ती याला आता कुठे पुढे जाऊन एक राजकीय युतीसाठी कुठे नेते हे देखील बघण्यासारखं आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.